नमस्कार, मी मनीषा. मनीषाच ॲफर्मेशन या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्याकडे 10वी 12वीच्या परीक्षेचं सगळ्यांनाच प्रचंड टेन्शन असतं. सर्वच विद्यार्थी परीक्षेची चांगली तयारी करतात, परंतु अतितणावामुळे ऐन परीक्षेच्या वेळी पेपर सोडवताना गडबड होते किंवा येत असलेल्या प्रश्नांची उत्तरे आठवत नाहीत. हा अतितणाव दूर करण्यासाठी परीक्षेला शांतपणे कॉन्फिडंटली सामोरे जाण्यासाठी, परीक्षेमध्ये भरघोस यश मिळवण्यासाठी आज आपण पॉझिटिव्ह ॲफर्मेशन बघणार आहोत. या ॲफर्मेशनची तुम्ही रोज प्रॅक्टिस करा, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा, त्यांना मनापासून फील करा. चला तर मग एका रिलॅक्स अवस्थेत बसा आणि या सर्व खूपच अप्रतिम, पॉवरफुल आणि मॅजिकल अशा पॉझिटिव्ह ॲफर्मेशनचा मनापासून आनंद घ्या. मी बोर्डाच्या परीक्षेची खूप चांगली आणि पूर्ण तयारी केली आहे. मी बोर्डाच्या परीक्षेचं आव्हान आनंदाने स्वीकारत आहे. मी केलेल्या अभ्यासावर आणि ज्ञानावर मला पूर्ण विश्वास आहे. मी परीक्षेत सर्व प्रश्नांची आत्मविश्वासाने अचूक उत्तरे लिहिली. माझी स्मरणशक्ती उत्तम आहे. मला सहजतेने सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आठवली. मी परीक्षेदरम्यान अतिशय शांततेने, प्रसन्न मनाने उत्तरे लिहिली. मी परीक्षेवर पूर्ण लक्ष केंद्रित केले आहे.
अवघड प्रश्नांची उत्तरेही मी सहजतेने सोडवली. मी परीक्षेच्या वेळी प्रत्येक प्रश्न शांतपणे वाचून समजून घेतला आणि मगच त्याचे अचूक उत्तर लिहिले. बोर्डाची परीक्षा माझ्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे. त्यामुळे मी या परीक्षेबाबत खूप सिरियस आणि सिन्सिअर आहे. परीक्षेला लागणारं सर्व साहित्य मी व्यवस्थित घेऊन गेली. या परीक्षेत मी सर्वोत्कृष्ट कामगिरी केली. या परीक्षेत मी माझ्या क्षमतेपेक्षा अधिक उत्तम कामगिरी केली. मला जेवढे पर्सेंटेज हवे आहेत तेवढे पर्सेंटेज मला मिळाले. मला परीक्षा द्यायला आवडतं, कारण यामुळे मी स्वतःला सिद्ध करू शकते. प्रत्येक विषयाचा पेपर मी अगदी वेळेच्या आत सोडवला. मी परीक्षेत सर्व प्रश्नांची सुटसुटीत, स्पष्ट, सुवाच्य, सुंदर आणि अचूक शब्दात उत्तरे लिहिली. बोर्डाची परीक्षा मला खूप सोपी गेली. परीक्षा देताना मला मजा आली. बोर्डाची परीक्षा मला खूप सोपी गेली याबद्दल मी कृतज्ञ आहे. मला या परीक्षेत भरघोस यश मिळाले याबद्दल मी कृतज्ञ आहे. या परीक्षेत मी उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाले याबद्दल मी कृतज्ञ आहे.
माझ्याजवळ असलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी बोर्डाच्या परीक्षेची खूप चांगली आणि पूर्ण तयारी केली आहे. मी बोर्डाच्या परीक्षेचं आव्हान आनंदाने स्वीकारत आहे. मी केलेल्या अभ्यासावर आणि ज्ञानावर मला पूर्ण विश्वास आहे. मी परीक्षेत सर्व प्रश्नांची आत्मविश्वासाने अचूक उत्तरे लिहिली. माझी स्मरणशक्ती उत्तम आहे. मला सहजतेने सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आठवली. मी परीक्षेदरम्यान अतिशय शांततेने, प्रसन्न मनाने उत्तरे लिहिली. मी परीक्षेवर पूर्ण लक्ष केंद्रित केले आहे. अवघड प्रश्नांची उत्तरेही मी सहजतेने सोडवली. मी परीक्षेच्या वेळी प्रत्येक प्रश्न शांतपणे वाचून समजून घेतला आणि मगच त्याचे अचूक उत्तर लिहिले. बोर्डाची परीक्षा माझ्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे. त्यामुळे मी या परीक्षेबाबत खूप सिरियस आणि सिन्सिअर आहे. परीक्षेला लागणारं सर्व साहित्य मी व्यवस्थित घेऊन गेली.
या परीक्षेत मी सर्वोत्कृष्ट कामगिरी केली. या परीक्षेत मी माझ्या क्षमतेपेक्षा अधिक उत्तम कामगिरी केली. मला जेवढे पर्सेंटेज हवे आहेत तेवढे पर्सेंटेज मला मिळाले. मला परीक्षा द्यायला आवडतं, कारण यामुळे मी स्वतःला सिद्ध करू शकते. प्रत्येक विषयाचा पेपर मी अगदी वेळेच्या आत सोडवला. मी परीक्षेत सर्व प्रश्नांची सुटसुटीत, स्पष्ट, सुवाच्य, सुंदर आणि अचूक शब्दात उत्तरे लिहिली. बोर्डाची परीक्षा मला खूप सोपी गेली. परीक्षा देताना मला मजा आली. बोर्डाची परीक्षा मला खूप सोपी गेली याबद्दल मी कृतज्ञ आहे. मला या परीक्षेत भरघोस यश मिळाले याबद्दल मी कृतज्ञ आहे. या परीक्षेत मी उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाले याबद्दल मी कृतज्ञ आहे. माझ्याजवळ असलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी मी खूप आनंदी आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.